ताज्या बातम्यांसाठी MH 41 news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
म्हणजे महाराष्ट्राचं दुर्भाग्य म्हणावं की न्यायासाठी, अगदी ते यज्ञा बाळाच्या चिमुकलीच्या न्यायासाठी आज उपोषणाला त्या परिवाराला, आई वडिलांना उपोषणाला बसावं लागतं. हे खरंच दुर्भाग्य आहे महाराष्ट्राचं.
डोंगराळे येथील अल्पवयीन मुलीवर झालेला अत्याचार व खून प्रकरण. पीडितेला न्याय मिळावा यासाठी डोंगराळे ग्रामस्थ व पीडितेचे कुटुंबीय यांची उपोषणाला सुरुवात झाली. आजपासून आमरण उपोषणाला सुरुवात. उपोषणाला शाळकरी मुलंही बसलेत. गावातील नागरिक, अनेक बाहेर गावातील नागरिक उपोषणाला बसले. या घटनेची फास्टट्रॅक कोर्टात केस चालवावी व आरोपीला तात्काळ फाशी द्यावी अशी पीडित कुटुंबीय व ग्रामस्थांची मागणी आहे.
काय मागावं लागतं, हेच आपल्या सगळ्यांचं दुर्दैव आहे. मुळात आजची जी स्त्री आहे ती शिक्षित होते आहे, ती स्वयंपूर्ण होते, स्वावलंबी होते आहे, पण ही स्त्री आजही सुरक्षित नाही.